नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, आंदोलन संपलेलं नाही, दहा फेब्रुवारीपासून पुन्हा अमर उपोषण. मनोज जरांगे पाटील यांची सर्वात मोठी घोषणा. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सरकारला विरोधात आंदोलनाचं हत्यार उगारलं आहे. राज्यात सरकारने येत्या पंधरा दिवसात सखे सोयऱ्याच्या कायद्याची अंमलबजावणी करावी. नऊ तारखेपर्यंतची ही हेडलाईन्स आहे. जर या कालावधीत कायद्याची अंमलबजावणी केली नाही तर मी येत्या दहा फेब्रुवारीपासून पुन्हा अमर उपोषण करणार आहे, असा इशारा जरांगे पाटील यांनी केला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सरकारला असं आव्हान दिलं आहे. मनोज जरांगे पाटील हे रायगडवर आले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दर्शन घेतल्यानंतर मनोज जरांगे पाटील पत्रकार घेतली. यावेळी ती घोषणा घोषणाला बसले होते. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.